या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय tcs पॅटर्नचे प्रश्न आणि आपल्या समोर आता दोन महत्वाच्या बाबी आहेत, दोन नवीन जाहिराती भविष्यामध्ये तुमच्या तुमची वाट बघतायत. ती म्हणजे एक मनपाची जाहिरात. मनपा वेगवेगळे आहेत, छत्रपती संभाजीनगर आहे, सांगली आहे, इतर बऱ्याच ठिकाणच्या मनपा जाहिराती या वर्षामध्ये येऊ शकतात. दुसरं, तलाठी भरतीची सुद्धा जवळपास चोवीसशे प्लस जागा रिक्त आहे, त्याची जाहिरात सुद्धा पुढे येऊ शकते. मी त्यावर एक व्हिडिओ तुम्हाला बनवलेला आहे, कसा होईल, काय होईल, कोण घेईल पेपर, काय. गृहपाल आहे, आदिवासी विभाग आणि समाज कल्याण हे पेपर आगामी काळात होत आहेत. त्याच्यानंतर टी I टीचा पेपर आणि मुख्य सेविकेचा पेपर. पुढे वनसेवक आहे, त्याला सुद्धा हे प्रश्न तुम्हाला कामाला येणार आहे. ओके, तर या सगळ्या परीक्षांसाठीची ही सिरीज आपण चालवतो आहे. प्रत्येक विषय म्हणजे तुमची जी मुख्य चार विषय आहेत, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जी के, ते या ठिकाणी. आणि आता एक महत्वाची घोषणा मी या ठिकाणी करतो आहे, जे मॅथ रिझनिंग आहे, बऱ्याच जणांना हे अवघड जात आहे. याचे आता आहे ना मी टॉपिक वाईज लाईव्ह लेक्चर तुमच्या आता या ठिकाणी ॲपवर सुरू करतो आहे. प्रत्येक बॅचमध्ये तुम्हाला ते लेक्चर दिसेल. प्रत्येक टॉपिक आपण एक एक टॉपिकवर वीस पंचवीस वीस पंचवीस प्रश्न त्याचा सराव या ठिकाणी करून घेणार आहोत. ही एक तुमच्यासाठी खुशखबर असणार आहे आणि निश्चितपणे त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. बघा, खालीलपैकी कोणत्या परिसरातील समशीतोष्ण जंगले सेलाज म्हणून ओळखले जातात? शोलाज, सॉरी शोला. समशीतोष्ण अशी जंगलं आहेत त्यांना शोलाज म्हणून ओळखले जातं. निलगिरी, सिक्कीम, छोटा नागपूर पठार, शिवालिक, शोलाज. इंटरेस्टिंग आहे हे, tcs चं स्पेशल आहे या पद्धतीचे प्रश्न. आणि याच्यात आणखी एक गोष्ट तुमच्यासाठी सांगतोय मी, या पेपरमधले फिफ्टी पर्सेंट प्रश्न हे पी वाय क्यू आहेत. वेगवेगळ्या परीक्षांना आले पन्नास टक्के प्रश्न मी या टेस्ट पेपरमध्ये ऍड करतो आहे, जेणेकरून आपला फोकस योग्य असला पाहिजे. तुमचं या हे जे प्रश्नसंच आहे याच्यामध्ये एमसीक्यू कव्हर होत आहेत, म्हणजे तुम्ही सराव प्रश्न करतातच आहेत आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे आहेत वेगवेगळ्या परीक्षांचे ते सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला मी देतो आहे. दोन्हींचं मिक्सिंग या ठिकाणी तुमच्यासाठी आहे. मला वाटतं निश्चितपणे तुम्हाला योग्य दिशेने नेण्यासाठी हे आवश्यक आहे. निलगिरी जे डोंगर आहेत किंवा त्या ठिकाणचा जो परिसर आहे तिथलच्या या जंगलांना, समशीतोष्ण जंगलांना, ओके, त्यांना आम्ही शोलाज असं म्हणतोय. पुढे जातो, भारताच्या दोन हजार अकरा. आता तुम्हाला एक जंगलावरून प्रश्न आला, आग सध्या चालू आहे, भयावह अशी आग पसरलेली आहे कोणत्या देशामध्ये, त्या देशातल्या कोणत्या शहरामध्ये, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तो प्रश्न सुद्धा एक चालू घडामोडीमध्ये तुम्हाला विचारला जाऊ शकतो. आणखी एक चालू घडामोडीचा लेटेस्ट मुद्दा हे करतो आहे मी, मी काल आपल्या याच्यामध्ये टाकला आहे युट्यूबच्या कम्युनिटी बॉक्समध्ये तुम्हाला तो प्रश्न विचारलेला आहे. इस्रोचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची या ठिकाणी नियुक्ती झाली आहे?
मग इस्रो चर्चेत आहे, मग इस्रोची स्थापना, इस्रोचं मुख्यालय, इस्रोचं फुल फॉर्म हे सगळं तुम्हाला माहित असलं पाहिजे. मी हळूहळू हळूहळू हे मुद्दे सगळे तुमचे घेत जाणार आहे. दोन हजार अकराची जनगणना आहे. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात लोकसंख्येची घनता एक हजार पेक्षा अधिक आहे? पुणे, कोल्हापूर, वर्धा, ठाणे. अकराची जनगणना तुम्हाला विचारली जाणार आहे, विचारले जाते आहे. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि हा प्रश्न आलेला आहे. घनता एक हजार पेक्षा अधिक असलेला पुणे जिल्हा, कोल्हापूर, वर्धा. आता इथे तरी सर्वाधिक घनतेचा जिल्हा ठाणे. बस मग तो मुद्दा आम्हाला सफिशियंट होऊन जातो. राज्य सरकारच्या विविध विभागामध्ये संघर्ष उद्भवला तर तो कोण सोडवू शकतो? कोणाला पावर आहेत? म्हणजे दोन विभाग आहे, समजा एक पर्यावरण विभाग आहे आणि दुसरा एखादा विभाग आहे, महसूल विभाग आहे. ते नाही का वने आणि पर्यावरण महसूल असं एकत्र आपण काहीतरी बघतो. पर्यावरण खात्याचं मंत्री म्हटलं नाही, हे आमच्या पॉवरमध्ये आहे. महसूल खात्याचं म्हटलं नाही, हे आमच्या पॉवरमध्ये आहे. हा संघर्ष उद्भवला तर पॉवर कोणाला आहे? मुख्यमंत्री, विधानसभा अध्यक्ष, राज्यपाल, विधान परिषद. तो संघर्ष, तो जो अधिकार वाद आहे, तो वाद सोडवण्याचं काम कोण करणार? तर ते राज्याचे मुख्यमंत्री यांना त्या पॉवर आहेत. कोणाला? मुख्यमंत्र्यांना. खालीलपैकी कोणतं पुस्तक आहे संस्कृत भगवद्गीतेचा अर्थ स्पष्ट करतोय? बुधभूषणम, दासबोध, मनाचे श्लोक, भावार्थ दीपिका या चारही पुस्तकांचे लेखक तुम्हाला माहित आहेत का? दासबोध तर तुम्हाला म्हणजे कोणाला चुकायचा विषयच नाही, ज्यांचं हे चुकेल ना त्यांनी समजायचं आपण लय पाण्यात. ओके, बुधभूषणम सुद्धा तसाच गाजलेला ग्रंथ आहे, मनाचे श्लोक सुद्धा तितकेच गाजलेले आहे. भावार्थ दीपिकेवर अनेक वेळा प्रश्न आलेले आहेत. आणि हे जे भगवद्गीतेचं मराठीमध्ये संस्करण केलेलं आहे ते भावार्थ दीपिकामध्ये केलेलं आहे. कशामध्ये? भावार्थ दीपिका. मला सांगायचंय भावार्थ दीपिका कोणी लिहिले, कोणाचं साहित्य आहे भावार्थ दीपिका? हे हे आलं पाहिजे. हे जे उपप्रश्न मी विचारतोय का तुम्हाला याचे उत्तर यायला लागले ना, समजायचं आपण सुद्धा ऍडव्हान्स झालेलो आहे. ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी असते तसे काही ऍडव्हान्स विद्यार्थी असावे लागतात. सिलेक्शन लिस्टमध्ये ते ऍडव्हान्स विद्यार्थीच असतात, सामान्य नसतात. आणि मला वाटतं की तुम्ही त्यामध्ये याल. कोणती संस्था आहे जी संवैधानिक संस्था नाहीये? संवैधानिक म्हणजे काय? संविधानामध्ये त्या संस्थेसाठी एक स्पेशल कलम आहे, त्या कलमामध्ये त्या संस्थेचा उल्लेख आहे. मग जीएसटी काउन्सिल आहे का, एन सी एस सी आहे का, नीती आयोग आहे का, युपीएससी आहे का? एक संस्था आहे जी नाहीये. पाच नंबरचा प्रश्न बघा. जीएसटी काउन्सिल तर आता आपल्याला माहिती आहे, एक टिंबटिंब दोन हजार सतरा पासून जीएसटी ऍक्ट लागू लागू झाला. कोणता हे महिना आहे मला सांगा. आता ही जीएसटी काउन्सिलचं कलमही आहे, कोणत्या कलमानुसार जीएसटी काउन्सिल आहे? या जीएसटी काउन्सिलच्या सारख्या मिटिंग्स होत असतात, त्या मिटिंगचे अध्यक्ष देशाच्या हे असतात अर्थमंत्री. पुढे एनसीएससी काय आहे, कोणता आयोग आहे? National Commission for Schedule Caste, कलम किती आहे? महत्वाचे मुद्दे. पुढे नीती आयोग आहे का युपीएससी आहे का? युपीएससी सुद्धा या ठिकाणी आहे. नीती आयोग ही काही संवैधानिक संस्था नाही हा, पण ही फार महत्वाची संस्था आहे. हिला थिंक टँक म्हणून आपण ओळखतो, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे मी जातोय. सत्रिया जे नृत्य आहे याचा उगम कोणत्या राज्यातून झाला? आसाम, पश्चिम बंगाल, पंजाब, हरियाणा. बघा, सत्रिया नृत्य याचा उगम कुठून होतोय? सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सत्रिया नृत्याचा उगम जो आहे कोणत्या राज्यातून होतो आहे? आसाम नावाचं ते राज्य आहे, तिथून सत्रिया हे या नृत्याचा उगम होतोय. बघा, नृत्य प्रकार तुम्हाला माहित पाहिजे, चर्चा करा, पाठ करा, वाचा, येतात उत्तर येतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, अरे मला येत नाही, इतरांना काय येत? पेपर अवघड येत आहेत, मान्य, पेपर अवघड येतील, पण जे इतरांना येते ते मला आलं पाहिजे ना किमान. तुमची स्पर्धा एकमेकांशी आहे, तिथे काय असं म्हटलेलं नाहीये की चला ते आपलं सापेक्ष आणि निरपेक्ष सारखं की याच्या वर गेले तरच तुम्ही, असं नाहीये. तुमची इतर लोकांसोबत स्पर्धा आहे, तुमच्या सहकार्याला ते येत आणि तुम्हाला येत नाही ना, तुम्ही बाहेर. आपल्याला ते आलं पाहिजे. कुणाची जयंती पराक्रम दिवस म्हणून साजरी केली जाते? खुदिराम बोस, सरदार वल्लभभाई पटेल, भगतसिंग, नेताजी सुभाषचंद्र बोस. पराक्रम दिन आता युवक दिन झाला बारा जानेवारीला. ओके, आता इथे पराक्रम दिन तुम्हाला विचारलेला आहे. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, नेताजी सुभाषचंद्र बोस. पुढे स्वातंत्र्य सेनानी अंबाबाई कोणत्या राज्याच्या निवासी होत्या? हा प्रश्न आलाय म्हणून टाकला, हा प्रश्न विचारला गेलाय tcs ला म्हणून टाकला. तुम्ही म्हणाल असे प्रश्न येतात, हो आलेला आहे हा, हा काही हे नाहीये, मी बनवलेला प्रश्न नाहीये, हा आलेला प्रश्न आहे. मुद्दा म्हणजे असे प्रश्न येऊ शकतात. गुजरात, पंजाब, पश्चिम बंगाल, कर्नाटक, तुम्हाला काही राज्यांमधले काही महत्वाचे महत्वाचे गाजलेले व्यक्तिमत्व माहीत असावे, फ्रीडम फायटर्स माहीत असावेत, असे या ठिकाणी अपेक्षित आहे. मुंबईमध्ये अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये परमहंस सभा कोणी स्थापन केली? आता हे आपलं महाराष्ट्र, परमहंस सभा अठराशे अठ्ठेचाळीस, डॉक्टर भांडारकर, दादोबा पांडुरंग, आत्माराम पांडुरंग, महर्षी वीरा शिंदे. परमहंस सभा, प्रार्थना समाज, हे म्हणजे महत्वाचे महत्वाचे एक पाच सहा समाज जे आहे आम्हाला त्यांचे कार्य तेही माहीत असली पाहिजे. ओके, कोणाचं आहे? परमहंस सभा दादोबा पांडुरंग तर्खडकरांची. आणि याच्याबद्दल अनेक प्रश्न या समाजाबद्दल तुम्हाला विचारलेले दिसतील, सातत्याने विचारलेले दिसतील. त्यांच्या तत्वज्ञानावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले गेले आहेत. त्यांचे जे कार्यकर्ते आहेत किंवा त्यामध्ये सहभागी ज्या काही व्यक्ती आहेत त्यांच्यावर सुद्धा प्रश्न विचारले गेले आहेत. तुम्ही त्या दिशेने तयारी करत असावीत. मी करून घेतोय, आपल्या नोट्समध्ये त्या बाबी दिल्या आहेत. जागतिक बँक आहे, दोन हजार पंधरा मध्ये आंतरराष्ट्रीय दारिद्र्यरेषा निश्चित केली आहे. एका दिवसाला किती उत्पन्न त्याच्यापेक्षा कमी असेल तर ती व्यक्ती दारिद्र्यरेषेखाली आहे असं वर्ल्ड बँक सांगते. डॉलर मधलं ते उत्पन्न आहे. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्पन्न आणि उत्पादनामधला फरक माहिती आहे तुम्हाला? उत्पन्न ज्याला इन्कम म्हणतो आपण आणि उत्पादन, मला म्हणजे आधी सुरुवातीला जेव्हा अभ्यास सुरू केला ना तेव्हा या दोघांमधला फरकच नाही कळायचा. उत्पादन म्हणजे प्रोडक्शन, जे काही कंपन्यांमध्ये वगैरे जे काही माल तयार होतोय त्याला आपण उत्पादन म्हणतोय. आणि मग ते माल तयार करणं, त्याच्यातून प्रॉफिट वगैरे कमवणं, त्याच्यातून जे मिळतंय फायनल आमच्याकडे राहतंय ना ते उत्पन्न आहे. तुम्ही आम्ही जे काही पैसा कमवतोय, पगार भेटतोय, ते उत्पन्न आहे. उत्पादन म्हणजे काहीतरी वस्तू तयार होते. दोघांमधला फरक लक्षात घ्या. मुद्दाम सांगतोय कारण काही मुद्दे काही जणांना नसतात माहीत, बऱ्याच जणांना माहीतच असेल, पण थोडं नवीन विद्यार्थ्यांना या ठिकाणी कळावं म्हणून या गोष्टी आहेत. बरं, या अतिरिक्त थोडंसं माहिती सांगतो मी, हे चालेल का? सांगत जाऊ का? हे आपला प्रश्न आहे का प्रश्न बे एक बे, थोडं मला वाटतं अतिरिक्त माहिती असावं तुम्हाला. ओके, पुढे जातोय मी. एक पॉईंट नव्वद डॉलर, एक पॉईंट पंचवीस, एक पॉईंट साठ, एक पॉईंट पंचावन्न. बरं, डॉलरचे सध्याचे भाव काय? सध्या मार्केट पडलं होतं, बरोबर पडतंय. क्रूड ऑइलच्या किमती ज्या वाढतायत त्याचा इफेक्ट भारतावर मोठा दिसतोय आणि त्यातून डॉलर हे आपला रुपया कमकुवत होतोय, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. दहा नंबरचा प्रश्न, एक पॉईंट नव्वद पर डॉलर. आता एक डॉलर म्हणजे काय? जवळपास ऐंशी पंच्याऐंशी रुपये. मग एक पॉईंट नव्वद म्हणजे आठ दुनी सोळा सतरा रुपये, म्हणजे एकशे सत्तर रुपये, जवळपास एकशे सत्तर ते ऐंशी रुपये. याच्यापेक्षा कमी ज्यांचं एका दिवसाला उत्पन्न आहे का तो गरीब. असं म्हणजे थोडक्यात आता इथे जर बघितलं तुम्ही दोनशे रुपये धरू आपण समजा, बरोबर, दोनशे, तीन दुनी सहा, सहा हजारापेक्षा ज्यांचं कमी इन्कम एका महिन्याला ते गरीब, ते गरीब. आणि सहजपणे माझं तर म्हणणं आता ही वाढवायला पाहिजे. ओके, या गोष्टी आता दहा वर्षे झालेल्या आहेत, दहा वर्षामध्ये दुप्पट झालंय बरंच काही याच्यातलं, बरंच काही दुप्पट झालेलं आहे, त्या गोष्टी वाढत जातील. दर महिन्याला किमान एक सभा घेणं पंचायत समितीला बंधनकारक आहे. विकास गटामध्ये राबवण्यात येणाऱ्या योजनांचा आराखडा पंचायत समिती तयार करते. पंचायत समिती, ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था, ब्लॉक असं म्हटलं जातं याला. काय शब्द आहे? ब्लॉक. ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर, प्रशासकीय प्रमुख असतो पंचायत समितीचा. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. पहिला मुद्दा, दर महिन्याला एक सभा होते का? तर यस. दुसरा, विकास गटामध्ये ज्या योजना राबवल्या जात आहेत त्याचा आढावा याच्यात घेतला जातो का? येस, आहेच त्याच्यासाठी.
आहेच त्याच्यासाठी ती पंचायत समिती. ओके, किती लोकसंख्येमागे एक पंचायत समितीचा मेंबर असतो मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. लय प्रश्न आहे आपल्याकडे, प्रश्नांची खाण आहे आपल्याकडे. आणि मला असं वाटतं तुमच्याकडे उत्तर पाहिजे. तुम्हाला स्वतःची हुशारी दाखवण्याची, स्वतःचा अभ्यास जज करण्याची संधी या ठिकाणी मी देतो. येस, मी हे केलंय, मी वाचलंय. माझे जे प्रश्न असतात ना हे तुम्हाला मजबूर करतात की येस मी वाचलंय ना, मला हे उत्तर द्यावं लागेल, किंवा मी जे वाचतोय त्याचा मला कसा फायदा होतोय हे तुम्हाला आपले लेक्चर बघितल्यावर कळतं. कारण तुम्ही जे वाचलेलं असतं त्याचे जर प्रश्न तुम्हाला उत्तर देता आले तर तुमच्या मनामध्ये जो आनंद आहे, तुम्ही स्वतःला जे तुम्ही प्रेरित करणार आहे ते वेगळं आहे. ते तुम्हाला असं मोटिवेशन कुठूनच भेटत नाही. एखादा भाषण करतोय भारी, त्याला काय अर्थ नाही. तुम्ही जो अभ्यास करताय तो कुठेतरी कोणतरी विचारतं तेव्हा तुम्हाला त्याचं उत्तर देता येतं ना. याच्यापेक्षा मोठं सुख नाही, याच्यापेक्षा मोठं सुख नाही लक्षात घ्या. किंवा त्याच्यापेक्षा मोठं सक्सेसचा वे नाहीये. कोणता किल्ला आहे? शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्याची पहिली राजधानी होता रायगड, राजगड, प्रतापगड, जुनागड. बघा, शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची पहिली राजधानी. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. आणि तो राजगड. बरं, राजगड म्हटलं की जिल्हा कोणता सांगता आलं पाहिजे. राजगड म्हटलं की जिल्हा कोणता सांगता आलं पाहिजे. जनरल प्रश्न आहे. एकोणीसशे पाच आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आहे. अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होत आहेत? आनंदमोहन बोस, दादाभाई नौरोजी, उमेशचंद्र बॅनर्जी, गोपाळकृष्ण गोखले. आपला जहाल मवाळ यांच्यामधली फूट, त्यांच्यामधलं एकत्रीकरण, त्या संदर्भातले अधिवेशन सुद्धा विचारले जातात. त्यातलं ते सुरत अधिवेशन, सुरत अधिवेशन आपल्यासाठी जास्त महत्वाचं असतं. पण पाचचं अधिवेशन जिथे एक धडाडती तोप ज्या व्यक्तीला ओळखले जायचं ती व्यक्ती, ज्यांना महात्मा गांधीजींनी आपले राजकीय गुरु मानले ती व्यक्ती, ज्यांनी गांधीजींना दक्षिण आफ्रिकेतून भारतात बोलावून घेतलं ती व्यक्ती. आणि आता तुमचं उत्तर रेडी आहे. त्या व्यक्तीचं नाव दादा हे गोपाळकृष्ण गोखले आहे. माझा पुढचा प्रश्न आहे, दादाभाई नौरोजी ना तीन वेळा राष्ट्रीय सभेचे अध्यक्ष झाले. महान असं व्यक्तिमत्व, आर्थिक निस्सारणाचा सिद्धांत मांडलेले. हे तीन वेळा झाले. कोणकोणत्या अधिवेशनाचे कधी कधी ते झाले होते थोडंसं तुमचं तुम्ही सर्च करा. ओके, तुम्हालाही जरा शोध पत्रकारिता करावी लागेल. जसं शोध पत्रकारिता करतात पत्रकार, तसं तुम्हाला शोध विद्यार्थी बनावं लागेल, संशोधक विद्यार्थी बनावं लागेल. पुढे जातोय मी. एक अठराशे सत्त्याण्णव आहे, चापेकर बंधू आहे. कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या करतायत? Jackson, Rand, Michael O'Dwyer, John Saunders. आणि त्या हत्येमागचं कारण तुम्हाला माहित असलं पाहिजे, का केली यांनी त्या अधिकाऱ्याची हत्या. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, चाफेकर बंधू कोणत्या अधिकाऱ्याची हत्या करता आहेत? रँडची हत्या चाफेकर बंधू करता आहे. कोणत्या सातवाहन राजाने गाथा सप्तशती हा ही प्रसिद्ध काव्यरचना केली? हाल सिमुक काना शिवस्वती. गाथा सप्तशती आणि गाथा सप्तशती किती महत्वाचं आहे. हे जे आमची राजभाषा मराठीला राजभाषेचा दर्जा आमचा याचा आता अं, कोणती भाषा? अरे माझे कसं लक्षात येणार आहे? हा, कोणत्या भाषेचा? अभिजात भाषेचा दर्जा. अभिजात भाषेचा दर्जा जो मराठीला भेटतो आहे त्याच्यामध्ये हा गाथा सप्तशती हा ग्रंथ आम्ही सादर केला होता. त्या कमिटी नेमल्या गेल्या, त्यामध्ये सांगितलं गेलं की हा एवढा प्राचीन ग्रंथ आमच्याकडे आहे, आमच्या भाषेचा इतिहास एवढा जुना आहे, असं जेव्हा आम्ही सांगतोय ना तेव्हा हा ग्रंथ आमच्याकडे कामाचा होता. आणि तो हाल या सातवाहन राजाने लिहिला. उद्या प्रश्न असा येईल, हाल हा कोणत्या घराण्याचा राजा होता? सातवाहन घराण्याचा तो राजा होता, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. खालीलपैकी कोणता हिमालय करेवा निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे? करेवा, बघ आपण म्हणतो अरे वा, इथे करेवा काय असतं? करेवा जरा गुगलला सर्च करा. त्या हिमालयामध्ये करेवांची निर्मिती होते. कशासाठी हा शब्द वापरला जातो? अरुणाचल हिमालय, काश्मीर हिमालय, हिमाचल हिमालय, सिक्कीम हिमालय. बघा हिमालयाचे ना आपण असे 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 उभे भाग पाडलेले आहेत, या नदीपासून या नदीपर्यंत, या नदीपासून या नदीपर्यंत, आणि असे भाग पाडलेले आहेत. बृहद हिमालय, मग तो खालचा दुसरा दुसरा दुसरा, ओके, इकडे मग पूर्वांचल, इकडे काश्मीर हिमालय, हे सगळे भाग आम्ही पाडलेले आहेत. आम्हाला करेवा निर्मितीसाठी प्रसिद्ध असलेला हिमालय माहीत असला पाहिजे. सोळा नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे. आणि काश्मीर हिमालयामध्ये करेवांची निर्मिती होती आहे. सिन्नर संग्रहालय, बस सिन्नर संग्रहालय म्हटलं की सिन्नर तालुका माहीत असावा, सिन्नरचं ते हेमाडपंथी मंदिर तुम्हाला माहीत असावं, ओके. आणि सिन्नर म्हटलं की मला वाटतं ओके नाशिक तुम्हाला माहीत असावं, नाशिक महत्वाचं असं जिल्हा. कागीद नृत्य हे टिंबटिंबशी संबंधित आहे. कागीद जैन, बौद्ध, ख्रिस्त, हिंदू म्हणजे कोणत्या धर्माशी संबंधित हा प्रश्न आलेला आहे, हा प्रश्न आलेला आहे. नृत्य कोणत्या राज्याचं आहे हे मान्य आहे, ते कोणत्या धर्माशी संबंधित आहे असाही प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो, हे लक्षात घ्या. अठरा नंबरचा प्रश्न आहे, बौद्धांशी संबंधित असं हे कागीद नृत्य या ठिकाणी आहे, लक्षात ठेवावं लागेल. पुढे जातोय मी. आलमी तबलिगी इज्तिमा नावाने ओळखली जाणारी जगातली सर्वात मोठी धर्मसभा कोणत्या राज्यात आयोजित होते? तुम्ही निश्चितपणे हा शब्द ऐकला असेल, इज्तिमा एवढा आपण निश्चितपणे ऐकला असेल, शेवटचा तरी इज्तिमा. एकोणीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कोणतं राज्य आहे? आता ती धर्मसभा बघा कुठे होते? छत्तीसगड, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये ही धर्मसभा होते. भारतीय राज्यघटना आहे. कोणतं कलम अस्पृश्यतेची चाल नष्ट करणारा आहे?
सतरा, सोळा, अठरा, एकोणवीस जनरल प्रश्न, जनरल उत्तर, पण या सगळ्याच कलमाबद्दल तुम्हाला माहिती असावी असं अपेक्षित आहे. आता अस्पृश्यता म्हटलं की कलम सतरा हे जनरल आहे. अठरा मध्ये काय पदव्यांची समाप्ती तेही आम्हाला माहीत असलं पाहिजे. आता तुमच्यासाठी एक नवीन बॅच जिथे आपण सुरू केली आहे दोन हजार पंचवीस ची तलाठी भरतीची. ज्यांना आतापासून तलाठीची, ग्राम महसूल अधिकाऱ्याची तयारी करायची आहे ते जॉईन होऊ शकतात. चार महिने, सहा महिने, आठ महिने असे कालावधी आहेत, तुम्हाला तुमच्या वेळेनुसार जॉईन करता येईल. समाज कल्याणची सरळ सेवेची बॅच आहे, अंगणवाडी टेस्ट सिरीज आहे, अंगणवाडीची मुख्य सेविकेची बॅच आहे, तांत्रिकची बॅच आहे, टी I टीची बॅच आहे, पोलीस भरतीची सुद्धा बॅच या ठिकाणी चालू आहे. abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि वेळ घालवू नका. जेवढं लवकर सुरुवात कराल ना तेवढा फायदा होईल. बॅचला ऍडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला हा नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी या नंबरला मेसेज करायचा आहे. सगळ्या नोट्स तुम्हाला तिथे भेटते. टोटल नोट्स तुम्हाला मराठी इंग्लिशच्या टेस्ट सुद्धा तुम्हाला त्यामध्ये आपण देतो आहे. चला थांबूया. तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.